आपण विविध वृत्तपत्रातून अथवा विविध न्यूज चॅनलच्या माध्यमातून विविध भ्रष्टाचार उघडकीस आल्या अशा बातम्या वाचतो, ऐकतो आणि पाहतो. मात्र तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथे चक्क शौचालयाचा भ्रष्टाचार माहितीच्या अधिकारातून तेथील रहिवासी मनोहर खंडू लोहकरे यांनी उघड केलाय. पंचायत समिती व ग्रामपंचायत प्रशासन कशा प्रकारे शासकीय योजनांचा लाभ घेऊन लाभधारकांना फसवते हे यातून दिसत आहे. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत सर्वांनी शौचालय बांधून घ्यावे असा नियम सरकारने लावला. त्यासाठी सानुग्रह अनुदानातून प्रत्येक लाभार्थ्यास बारा हजार रुपये मंजूर देखील करण्यात आले. मात्र प्रत्यक्षात शासनाचे कर्मचारी अथवा अधिकाऱ्यांनी शौचालयातूनही काहीतरी खायला मिळेल या हेतूने ज्यांची शौचालय मंजूर झाले अशा लाभार्थ्यांनाच बांधकामासाठी लागणारी वाळू, सिमेंट तसेच शौचालयास लागणारा खड्डा खणण्याचा खर्च वसूल करण्याचा सपाटा सुरू केला. त्यात एखाद्याने विरोध केला अथवा खर्च करण्यास असमर्थता दाखवली तर त्यांचे सुरू असलेले काम अर्धवट सोडण्यात आले. असेच अर्धवट सोडण्यात आलेले मनोहर खंडू लोहकरे यांच्या कामाबाबत त्यांनी प्रशासनास विचारणा केली असता त्यांना उडवाउडवीची उत्तरे ऐकावयास मिळाली. त्यामुळे त्यांनी माहितीच्या अधिकाराचा वापर करताच ग्रामपंचायत व पंचायत समितीकडून होणारा भ्रष्टाचार उघड झाला. त्यामुळे त्यांनी आता या प्रकरणाबाबत राज्य माहिती आयुक्त खंडपीठ नाशिक येथे जाऊन चौकशी करण्याचे निवेदन देऊन सर्व प्रकारची चौकशी व्हावी अशी मागणी करणार आहे. एस एन न्यूजसाठी प्रकाश शेळके.
मनोहर खंडू लोकरे, राहणार नांदूर शिंगोटे. ते ग्रामपंचायत अंतर्गत जे मला शौचालय मिळालं ते बांधण्यासाठी जे आलेले कारागीर होते त्या लोकांनी मला वाळू, सिमेंट अशा काही गोष्टी आणायला लावल्या आणि ते बांधून अपूर्ण ठेवण्यात आलं. तर त्याविषयी मी सरपंचाकडे चौकशी केली असता त्यांनी मला सांगितलं त्यांचा आमचा काही संबंध नाही, ते आम्हाला काही माहीत नाही. मग मी त्याच्यानंतर ग्रामसेवकला विचारलं, त्यांनी काही मला जबाब दिला नाही. त्यानंतर मग मी माहितीचा अधिकार भरला तर त्यांनी मला महिन्याभरात उत्तर दिले नाही आणि आज माहिती भरल्यामुळं मला आज शौचालय बांधण्यासाठी तयार झाले. अधिकाराखाली ग्रामसेवककडं जे शौचालय बांधण्यासाठी काय काय मटेरियल तुम्ही देणार किंवा आम्हाला आणावं लागेल याविषयी मी माहिती मागितली. परत शौचालय कशा प्रकारे बांधल्या जातं, किती खर्च येतो, तर त्यात त्यांनी मला उत्तर काही दिलंच नाही. एक लाख सर्व मटेरियल शौचालय बांधण्यासाठी आणावे लागते. शौचालय बांधण्यासाठी कमीत कमी बारा हजार रुपये व त्यापेक्षा जास्त खर्च येतो. कार्यालयीन नोंदबुकात याची कुठलीही माहिती लिहिलेली नसते आणि नाही. जवळजवळ दोन अडीच तीन महिन्यापासून खड्डा घेऊन तसंच पडलेलं आहे. इथं सर्व लहान लहान मुलं खेळतात, कुणी पडलं, उद्या काही घटना घडली त्याला सर्व जबाबदार ग्रामपंचायत राहील.